नमस्कार, the news line चॅनेलच्या वतीनं एक नवीन मालिका आपण चालू केली आहे, काय म्हणतात पुढारी. खऱ्या अर्थानं आताचा काळ निवडणुकांचा काळ आहे आणि निवडणुका म्हणजे खऱ्या अर्थानं लोकशाहीसाठी एक उत्सव असतो आणि सर्वसामान्य नागरिकांपासून ते विविध क्षेत्रामधल्या सामान्य घटकाला निवडणुकीच्या काळामध्ये राजकीय पक्षांची, राजकीय नेत्यांची भूमिका आणि मन जाणून घ्यायची खूप इच्छा असते. याच पार्श्वभूमीवरती आपण the news line नवीन मालिका जी सुरू केलेली आहे, काय म्हणतात पुढारी, या पहिल्याच भागामध्ये आज आपल्यासोबत आहेत शिवसेना कराडचे शहर प्रमुख राजेंद्र माने सर. नमस्ते.
जय महाराष्ट्र.
नमस्ते सर. आपण पाहणार आहोत राजेंद्र माने यांच्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील वाटचालीवरती टाकलेला हा एक दृष्टिक्षेप.
कराड शहर हे विविध अंगाने समृद्ध असलेले शहर आहे. या शहरामध्ये राजकीय विचारांचे वारं देखील शहराच्या कानाकोपऱ्यात वाहत असतात आणि आपण पाहिलं तर अबालवृद्ध सारेच मोठ्या संख्येने राजकारणामध्ये रमतात आणि राजकारणाच्या असाच समाजकारणाचा छंद जोपासणारे आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत असणारे कराड शहरातील युवा नेतृत्व म्हणजे राजेंद्र माने. राजेंद्र माने हे अनेक शैक्षणिक संस्था चालवतात, त्याचबरोबर सोबतीला त्यांनी राजकीय क्षेत्राचा आधार घेतलेला आहे आणि सध्या ते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना गटाचे कराड शहर प्रमुख आहेत आणि पद मिळाल्यानंतर त्यांनी आपल्या कार्याचा आणि जनसंपर्काचा धडाका सुरू ठेवला आहे.
लोकांना एक कुतूहल असतं राजकीय नेत्यांच्याबद्दल, राजकीय पदाधिकाऱ्यांच्या बद्दल. मात्र राजकीय पटलावरती प्रत्येकाचा काही ना काही प्रसंग, काही ना काही क्षण असतो की ज्या क्षणी त्यानं राजकीय कारकिर्दीला त्याची सुरुवात केलेली असते.
हं.
तर आपण आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात नेमकी कशी केली?
माझी सुरुवात कराड नगरपालिका दोन हजार एकच्या इलेक्शनपासून सुरुवात झालेली आहे. मी त्यावेळी इलेक्शन लढवलेलं आहे चांगल्या पद्धतीने. नऊशे सत्तर मतं मला कराड शहरात पडलेली आहेत त्यावेळी आमच्या वार्डामध्ये. मग त्यानंतर मी युवक काँग्रेसचं उपाध्यक्षपद मला मिळाले जिल्ह्याचं. त्यानंतर परत मी शिवसेना आणि शिवसेनेतनं आता शिंदेसाहेबांच्या शिवसेनेत आलेलो आहे, म्हणजे मूळ शिवसेनेत मी आत्ता आलेलो आहे. त्यात मी कराड शहर प्रमुख पद भूषवत आहे सुरुवातीपासून.
म्हणजे सुरुवातीलाच तुम्ही कराड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपलं राजकीय भविष्य आजमावण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं.
तर समाजकारण आणि राजकारण अशी एक मिक्स भूमिका, दुहेरी भूमिका घेतल्याशिवाय सर्वसामान्य मतदार हा आपल्यासाठी अनुकूल असत नाही, असं एक साधारण चित्र आहे.
हं, हं.
तर समाजकारण आणि राजकारण याकडे आपण कसं पाहतो?
मी त्या पॉझिटिव्ह दृष्टिकोन त्यात बघत असतो. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण ही बाळासाहेबांची शिकवण आहे शिवसेनेची. त्याच्याबद्दल वेगवेगळे सामाजिक उपक्रम मी राबवत आहे. आता नवीन म्हणजे साहेबांनी जे हे केलेलं आहे, शासन आपल्या दारी म्हणावं, असे वेगवेगळे उपक्रम आम्ही रक्तदान शिबिर म्हणा, रोजगार आम्ही किंवा जे नोकरीच्या संदर्भात रोजगार मेळावा घेतलेला आहे, वेगवेगळ्या बऱ्याच जणांना आम्ही रोजगार उपलब्ध करून दिला. आता सध्याचा भेडसावणा प्रश्न जो आहे तो रोजगाराचा आहे, त्यात आम्ही जास्त फोकस केलेला आहे. आणि त्याच्या पद्धतीनं वेगवेगळे रेशन कार्ड म्हणावं किंवा वेगवेगळ्या समस्या आहेत गोरगरीब सगळ्या कुटुंबातील, त्यांना आम्ही सामाजिक काम त्यात करत आहे चांगल्या पद्धतीने.
माने सर, राजकारण करत असताना किंवा समाजकारण करत असताना समाजाला आवडतं ते एखादं ठळक काम किंवा एखादं भरीव काम. तसं गेल्या म्हणजे साधारणपणे आपल्या राजकीय कारकिर्दीला चोवीस वर्ष होत आहेत, म्हणजे दोन तपाचा काळ झालेला आहे. तर काय असं ठळक काम सांगता येईल तुम्हाला की जे लोकांना आवडलं, लोकांनी त्याचं कौतुक केलं?
वेगवेगळ्या आता मी बऱ्याच सामाजिक काम करतोय. राजकारण हा डोळ्यासमोर विषय ठेवलेला नाही, सामाजिक कामच हा माझ्या मूळ डोळ्यासमोर विषय आहे. त्याच्या दृष्टीनं माझी चांगल्या पद्धतीने वाटचाल आहे. आत्ता कराडच्या विकासासाठी भरपूर निधी शिंदे साहेबांनी दिलेला आहे, माननीय मुख्यमंत्री आपल्या सातारा जिल्ह्यातले आहेत आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची भूमी असल्यामुळं व त्याच्या दृष्टीनं त्यांचं बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. त्या पद्धतीनं बऱ्याच म्हणजे इथं राजेंद्र यादव हे मेहरबानी यांच्या ह्याच्यातून जवळजवळ चौदा कोटी आत्ता आपल्याला निधी मिळाला आहे. रणजितसिंह पाटील नाना यांच्यातून जवळ पन्नास कोटी, छत्रपती संभाजी महाराज समिती आहे त्याला आठ कोटी ऐंशी लाख रुपये दिलेले आहे आणि जवळजवळ शंभर कोटी निधी आता कराडसाठी येत आहे, लवकरच होईल. वेगवेगळ्या म्हणजे आमच्या नेतृत्वाखाली झालेले मला ह्याचं जास्त समाधान आहे.
मग एकूण आता तुमच्या राजकीय कारकिर्दीच्या पाठीमागं तुम्ही आता सांगितलं काय विकास कामासाठी निधी मिळतोय, विकास कामं सुरू आहेत.
हम्म. हम्म.
मग येणाऱ्या काळामध्ये तुमच्या नेतृत्वाखाली कराड शहरामध्ये काय नेमकी शिवसेनेची वाटचाल कशा पद्धतीची राहणार आहे?
हम्म. हम्म. नाही, आत्ता जे हे जे शिंदे साहेबांचं जे कराडकडे लक्ष आहे त्या दृष्टीनं आता चांगल्या पद्धतीने बदल झालेला आहे. ह्याच्या आधी शिवसेनेचं कराड तेवढंच काय स्थान नव्हतं. आत्ता आपण इथं इलेक्शनच्या नगरपालिका, कराड नगरपालिका आहे, त्यात शिवसेना आपले पॅनल टाकत आहे. तसंच आघाड्यांना घेऊन इथं यंदा इलेक्शन लढवत आहे कराड नगरपालिकेला. विधानसभेला पण आपली चांगल्या प्रकारे तालुक्यात बांधणी झालेली आहे. विधानसभा लोकसभा चांगल्या पण गाव तिथं शाखा, घर तिथं शिवसैनिक ही जी संकल्पना ह्याच्याप्रमाणे प्रत्येक ठिकाणी आमचं बरेच सभासद झालेले आहेत, शिवदूत झालेले आहेत, बूथ एजंट झालेले आहेत. आम्ही संपूर्ण तयारीने उतरत आहोत आता.
कराडकरांच्या मनामध्ये देखील काही प्रश्न असणार आहेत. निश्चितपणानं आपण वीस वर्षापूर्वी किंवा तेवीस चोवीस वर्षापूर्वी आपण निवडणूक लढवलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये कराड नगरपालिकेची निवडणूक कराडकरांना उत्सुकता लागलेलीच आहे, त्याची आतुरता लागलेली आहे. आपण ती निवडणूक लढवायला उत्सुक आहात का किंवा काय त्या अनुषंगाने तयारी केलेली आहे?
नाही, आमची तयारी आहे इलेक्शन लढवण्यासाठी संपूर्ण शिवसैनिकांची.
व्यक्तिगत तुमची भूमिका.
न माझी वैयक्तिक इच्छा आहे, मी लढणारच आहे.
आणखीन एक गोष्ट अशी की आता सध्या जे एकूण राजकीय पटलावरती जे चित्र आहे, सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये म्हणजे राजकीय नेत्यांच्याबद्दल एक आदराची भावना पूर्वी खूप पूर्वी पाहायला मिळायची किंवा आज देखील आहे, पण अपवादात्मक परिस्थितीमध्ये ती पाहायला मिळेल.
बरं बरं
आता जे राजकीय संक्रमण किंवा राजकीय जे काही चढ उतार पाहतोय किंवा अनपेक्षितपणे काही निर्णय होत आहेत, या सगळ्या परिस्थितीकडं आपण कसं पाहतोय?
ह्याच्यासाठी माणसांनी, चांगल्या माणसांनी राजकारण उतरलं पाहिजे. ही राजकारणाची गटारगंगा आहे, ही धुवून जाण्यासाठी चांगल्या माणसांनी यात भाग घेतला पाहिजे व नुसतं म्हणजे त्यांचे विचार चांगले पाहिजेत. बाबा समाजकारणाच्या दृष्टीनं की आपण काही समाजाचं देणं लागतो ह्याच्या पद्धतीने त्यांचे विचार असावेत. उगाच राजकारण द्यायचं पण पहिला त्यानं आर्थिक सक्षम झाल्यावरच ह्या राजकारणाच्या मागं लागलेलं चांगलं मला एक माझे हे बरं का.
मात्र आत्ताचा जो काळ आहे तो मोठ्या प्रमाणावरती बेरोजगारी आहे किंवा तरुणांच्या हाताला उद्योग नाही आणि एकंदरीत परिस्थिती पाहता मोठ्या संख्येने तरुणांच्या समोर भविष्याचा विचार करता फारसं काय आशावादी चित्र नाही. अशा वेळेला तरुणांनी राजकारणामध्ये यायचं तर प्रतिकूल परिस्थिती आहे, मग नेमकं काय केलं पाहिजे तरुणांनी?
नाही, पहिला तरुण आपलं स्वतःच बघितलं पाहिजे, चांगल्या पद्धतीने जॉब म्हणावं की सर्व्हिस हे करूनच मग सेट झाल्यावर राजकारणात या. राजकारणातून सेट होणं असं होऊ शकत नाही, मग नाहीतर मग राजकारणात चुकीचा अर्थ निघत जातो. त्यासाठी मग पहिला स्वतःचं स्वतःचं घर ही स्वतः ही आर्थिक सक्षम झाल्यावरच राजकारण त्याने यावे.
आपण सांगितलं की राजेंद्र यादव यांना यांच्या माध्यमातून कराडमधील काही विकास कामांसाठी निधी आला, रणजित नानांच्या माध्यमातून त्यांच्या प्रयत्नातून कराड शहरामध्ये काही विकास निधी आला आणि ती काही कामं सुद्धा आपल्याला होताना दिसत आहेत किंवा काही झालेली देखील आहेत.
हां
मात्र सत्ताधारी पक्षाचे शहर प्रमुख आहात तुम्ही, मग शहर प्रमुख म्हणून सत्ताधारी पक्षाच्या शहर प्रमुखाचा शब्द या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा या मंत्रिमंडळातले काही मंत्री असतील, तर आपण असा काय शहरासाठी निधी आणण्याच्या संदर्भामध्ये काय पत्रव्यवहार केलेला आहे, मागणी केलेली आहे?
बरं. मागणी केलेली आहे कराड शहरतर्फे. आपलं जर चार कोटी रुपये आपल्याला मंजूर झाले आहेत कराड शहरसाठी.
बर.
माननीय मुख्यमंत्री साहेब व पालकमंत्र्यांनी तसं रिमार्क मारून दिलेले, पुढं फाईल आपली गेलेली आहे. आणि फंड येण्यासाठी आपण पक्षात गेलेलो नाही. बाळासाहेबांचे विचार, शिंदेसाहेबांचे विचार पटल्यामुळे आपण शिवसेनेत गेलेलो आहे. फंड हा आत्ता सुरुवात झालेली आहे प्रक्रिया बरं का. ह्याच्या आधी शिवसेनेत होतो, शिवसैनिक म्हणून आपण काम केलेले, कधी कुठली अपेक्षा न करता आपण शिवसेनेत आहे. त्यामुळे फंड मिळो न मिळो आपण शिवसेनेतच राहणार.
आणखीन एक गोष्ट अशी की लोकसभा निवडणुकीचं वातावरण आहे, साधारणपणे सगळीकडे उमेदवारीची चर्चा सुरू आहे. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि सोबत अजित पवार असे आता राष्ट्रवादी असे तीन पक्षाची महायुती आहे आणि सातारा लोकसभा मतदारसंघ हा कोणाला मिळणार अशी सध्या चर्चा सुरू आहे.
राष्ट्रवादी गट, हां बरं.
तर या मतदारसंघामध्ये लोकसभेच्या एकूण कार्यक्षेत्रामध्ये शिवसेनेचे दोन आमदार आहेत आणि दोन्हीच्या दोन्ही मंत्रिपद, एक मंत्रिपदाचा कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा आहे, दुसरे जे आहेत ते एक सक्षम आणि एक कार्यकुशल म्हणून ओळखले जाणारे मंत्री आहेत.
दर्जा आहे आणि कृष्णा कोल्हापूर बर.
अशा वेळी हा मतदारसंघ शिवसेनेला मिळाला पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
वाटतं ना.
आणि त्यासाठी काय करताय तुम्ही?
आमचे जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी मागणी केलेली आहे की सातारा लोकसभा लढवायची त्यांची इच्छा आहे. त्यांनी त्या पद्धतीनं मुख्यमंत्री साहेबांना व पालकमंत्र्यांना मागणी केलेली आहे.
मिळेल का? काय वाटतं तुम्हाला या सगळ्या महायुतीच्या जागाच्या?
नाही, तो निर्णय आता वरिष्ठच घेतील, त्यात आपण काय म्हणजे मिळावं अशी आमची अपेक्षा आहे. शिवसेना अजून जोरात धावल. दोन मंत्री आपल्या ऑलरेडी जिल्ह्याला लाभलेले आहेत व एक मुख्यमंत्री आहेत आपल्या जिल्ह्याचे. त्याच्यामुळं आता वातावरण खरंच चांगलं आहे. तुम्ही आता तीस वर्ष बघताय, पण त्याच्यापेक्षा आता पॉझिटिव्ह वातावरण तर चांगलं आहे. म्हणजे शिवसेना यायला बरीच जण तयार आहेत आता ह्या वातावरणामुळे. म्हणजे
अत्यंत काही प्रश्नांची दिलखुलास उत्तरं दिलेली आहेत आपण.
बर
आपण पुढच्या शिवसेनेच्या वाटचालीबद्दल अत्यंत सकारात्मक दिसत आहात.
हां,
लोकसभा उमेदवारी सुद्धा तुमच्या पक्षाला मिळावी अशा पद्धतीची तुमची मागणी आहे आणि त्यामध्ये तुम्हाला यश मिळावे अशी शुभेच्छा व्यक्त करतो.
मागणी केली. हां, बर.
आपण आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.